गावात त्याची शाखेची स्थापना करतो, त्याचं महत्त्व काय, हिंदू कशा प्रकारे संघटित राहील याचं महत्त्व त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी सगळ्या तरुणांना सांगितलेलं आहे.
महत्वाचं राजांचं मगाशी सरांनी सांगितलं, राहुलने बी त्यानं सांगितलं, राजांचं आज किती वर्ष झाले आणि त्यांचा आजही तो पावर आहे. तसं आपल्याला पुढच्या भावी आयुष्यामध्ये हा पावर टिकवणं फार अतिशय महत्त्वाचं आहे. एक दगड उचलताना एक माणसाने उचलण्यापेक्षा चार लोकांनी उचलला तर तो सहजगत्या उचलू शकतो. मग त्याच्यातून आपल्याला भावी पिढी जपणं आणि आपले संघ राजकीय क्षेत्रातलं जरी आपण घेतलं तर तो काय एवढा मोठा असा प्रश्न, पण त्यालासुद्धा आपल्या सगळ्या संघटनेला महत्त्व आहे. आपण काय म्हणतो, ते पक्ष कोणचे असू द्या, पण आमचा एकच हिंदू परिषद हा प पक्ष आहे ना, हा एकत्रीकरणाचा पक्ष आहे.
आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दल या शाखेचं उद्घाटन केलं. यामागचा उद्देश सर्वांना माहिती आहे. जसं सरांनी सांगितलं की बजरंग दलाची स्थापना का झाली, कशामुळे झाली किंवा का करावी लागली. इथून ज्या ज्यावेळेस बजरंग दलाची स्थापना झाली त्यावेळेस एवढं धावपळीचं युग नव्हतं का कोणाला समजायला फोन नव्हते किंवा सोशल मीडिया या सगळ्या गोष्टी काही नव्हत्या त्यावेळेस. पण आता युग एवढं धावपळीचं झालंय की आपण आपला धर्म, आपला देश किंवा देशाप्रती आपलं कर्तव्य, धर्माप्रती प्रती आपलं कर्तव्य आपण सगळं विसरून गेलो की आपल्याला नेमकी काय करायचंय. जसं की रेड्यामध्ये पण बऱ्याच वर्षांपासून आरती हनुमानाची चालू होती, पण ती मध्ये खंड पडला होता. त्याच्यानंतर आता दुसरा शनिवार होता, कालचा कालचा दुसरा शनिवार होता. फोटो पण ग्रुपवर आम्ही बघितले, बऱ्यापैकी संख्या सगळ्या तरुणांची होती. असं सगळ्यांनी एकत्र राहून आपल्या गावामध्ये आपापल्या ठिकाणी प्रत्येकाने आपला धर्म टिकेल कसा हे आपण बघितलं पाहिजे. कारण आजपर्यंतच्या काळामध्ये हिंदूंनी हिंदूंचा धर्म वाढावा म्हणून कधी लढाई केल्या नाही. आजपर्यंत जेवढ्या लढाया झाल्या हिंदूंचा धर्म वाचावा म्हणून झालेल्या आहे. बाकीच्या धर्माने ज्या लढाई केल्या त्या सर्व लढाया आपला धर्म प्रसार करण्यासाठी केल्या आणि आपले राजे महाराजे जे जे कोणी लढले ते आपला धर्म वाचवण्यासाठी लढलेले. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण आपला धर्म इथून पुढच्या काळामध्ये आपल्या पुढच्या पिढ्या पिढ्यांपर्यंत आहे तसा आपण त्यांच्या हातामध्ये द्यावा ही एक अपेक्षा आहे. ह्या बजरंग दलाच्या माध्यमातून आपण सर्वजण तरुण मिळून आपण आपला धर्म, आपला देश, आपला समाज ह्या सगळ्या चाललेल्या चुकीच्या पद्धतीमधून आपण त्यांना कसं मुख्य प्रवाहामध्ये किंवा आपला धर्म त्यांना समजून सांगता येईल आपल्याला, हा प्रयत्न आपण शाखेच्या माध्यमातून करणार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.